जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक क्रमांक बारा व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे दासबोध निरूपण, समर्थ बाल निरूपण, त्याचबरोबर मनाचे श्लोक व त्यावरील कथा तुम्हाला नक्की ऐकायला भेटेल. चला तर मग आजच्या श्लोकाला आपण सुरुवात करूया. श्लोक क्रमांक बारा. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे, विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. परमपूज्य रामकृष्ण परमहंसाशी भेट होण्यापूर्वीची स्वामी विवेकानंदांच्या आयुष्यातील ही घटना. नरेंद्र एकदा प्रापंचिक चिंतेने हैराण होऊन शोकाकुल अवस्थेमध्ये रस्त्यामधून एकटाच फिरत होता. कितीही नाही म्हटले तरी परमार्थच करायचा हा निश्चय ठाम असताना अजून सद्गुरू न मिळाल्याने प्रापंचिक देहबुद्धी दुःख देतच होती. इतक्यात एक विचित्र दृश्य त्यांच्या नजरेस पडले. वेडसर दिसणारा एक माणूस रस्त्यातून हातवारे करीत चालला होता. इतक्यात काही टवाळखोर पोरांनी त्याला दगड मारण्यास सुरुवात केली. मुलांच्या दगड मारण्याने तो विक्षिप्त माणूस आनंदाने अधिकच चेकाळत होता. आता तर अतिमाराने त्याच्या अंगामधून रक्ताच्या धारा सुरू झाल्या. जोरजोराने धावत तो माणूस गावाबाहेर जाऊन एका झाडाखाली बसला. त्याची दयनीय अवस्था नरेंद्रला बघवेना. त्याच्याजवळ जाऊन त्याच्या जखमांवर ममतेने हात फिरवून नरेंद्राने त्याला विचारले, बाबा फार लागले का रे? त्या वात्रट मुलांनी तुम्हाला बराच त्रास दिला. तुमच्या देहाला बऱ्याच जखमा झाल्या आहेत. मी वनस्पतीचा रस काढून लावतो. त्यावर खदाखदा हसत तो माणूस म्हणाला, कोण मुलं, कुठला देह? त्या भगवंताच्या लीलेने मी तर पार मोहून गेलो आहे, आनंदून गेलो आहे. किती सुंदर रीतीने भगवंत माझ्याशी दगडाचा खेळ खेळत होता.
बहुत बहुत मजा आया. त्याच्या या वागण्या बोलण्यावरून नरेंद्रच्या लक्षात आले, देहबुद्धीचे भान हरपलेला, विचार विकारांपासून दूर गेलेला, विदेही अवस्थेमधील हा जीव वेडा नसून ज्ञानी आहे. उन्मनी अवस्थेतील अनुपम सुख भोगीत आहे. त्याच क्षणाला नरेंद्राची मानसिक अवस्था बदलून दुःख, शोक, चिंता यांपासून मुक्त होण्याचे, विवेकबुद्धीने मुक्त होण्याचे जीवनातील ध्येय निश्चित झाले. तात्पर्य, मनाला शोक, चिंता, दुःख हे देहबुद्धी प्रबळ असल्याने होते. विवेकाने विदेही अवस्था प्राप्त होते आणि जीव देखील मुक्त होतो. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. धन्यवाद.